नमस्कार, रणझुंजार महाराष्ट्रासाठी मी विशाल पाटील वाकडे आपलं सहर्ष स्वागत करीत आहेत. आज जाफराबाद शहरामध्ये मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाच्या समर्थनार्थ जाफराबाद शहर कडकडीत बंद ठेवून आंदोलन करण्यात आले. या बंदमध्ये सर्व व्यापारी बंधूंनी सहभाग घेतला आणि आपली दुकाने बंद ठेवून या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी सरकारला आवाहन करण्यात आलं आहे की मनोजदादा जरांगे पाटील हे गेल्या 6 दिवसापासून उपोषणाला बसले आहे. त्यांची प्रकृती अतिशय खालावली आहे आणि त्या खालावलेल्या परिस्थितीमध्ये जर जरांगे पाटील यांच्या जीवाला बरे वाईट झाल्यास याला सर्वस्वी सरकार जबाबदार राहील. या हेतूनं आपण लवकरात लवकर मनोज जरांगे पाटील यांच्या प्रकृतीची काळजी घेऊन त्यांच्या उपोषणाची दखल घ्यावी व मराठा समाजाला आरक्षणासंदर्भात न्याय द्यावा, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावे या मागणीसाठी जाफराबाद शहर कडकडीत बंद ठेवून बंद पाळण्यात आला. यावेळी सकल मराठा समाजाचे समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. नमस्कार.
लाख मराठा, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच मिशन, एकच मिशन, एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सगळे सोयरेचा कायदा पारित करण्यात यावा व हैदराबाद गॅजेट लागू करावं यासाठी गेल्या 6 दिवसापासून अंतरवाली सराटी या ठिकाणी आमरण उपोषण करत आहे. खरं म्हणजे आता एक वर्षभर होत आलं, जरांगे पाटील हे मराठा समाजाच्या मागण्यासाठी सातत्याने आमरण उपोषण करत आहे. जरांगे पाटील यांची प्रकृती कालपासून त्या ठिकाणी अचानक खालावली असल्यामुळं सकल मराठा समाज जालना जिल्ह्याच्या वतीनं संपूर्ण जालना जिल्हा बंदची हक्क आज देण्यात आलेली आहे. त्याच अनुषंगानं जाफराबाद तालुक्यातील संपूर्ण व्यापारी बांधवांनी स्वयंस्फूर्तीनं या ठिकाणी बंद पाळलेला आहे. त्याबद्दल व्यापारी महासंघाचे व्यापारी बांधवांचे या ठिकाणी समाजाच्या वतीने या ठिकाणी सर्वप्रथम आभार मानतो.
आभार मानतो. खरं म्हणजे वारंवार वारंवार या ठिकाणी उपोषण करू करू जरांगे पाटील यांची प्रकृती या ठिकाणी खालावत चाललेली आहे. राज्य शासनानं सुद्धा जरांगे पाटलाच्या आणि समाजाच्या भावनांचा या ठिकाणी मान राखून लवकरात लवकर हैदराबाद गॅजेट लागू करून संपूर्ण मराठा समाजाचा OBC मध्ये समावेश करावा. त्याचप्रमाणे सगळे सोयऱ्यांचं जे वाशी या ठिकाणी एकनाथजी शिंदे सरकारनं या ठिकाणी जरांगे पाटील यांना आश्वासन दिलं होतं, त्याची पूर्तता करावी ही समाजाची या ठिकाणी मागणी आहे. ती लवकरात लवकर पूर्ण करावी ही या माध्यमातून विनंती करत आहोत. जरांगे पाटलाचे प्रकृतीची काही बरे वाईट झालं तर याला सर्वस्व जबाबदार सरकार राहील, याची सरकारनं दक्षता घ्यावी.
एक मराठा, एक आरक्षण आमच्या हक्काचं.